नमस्कार मंडळी, राम राम. तर कशा आहात सगळे, मजेत ना? माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला, खूप दिवस झाले व्हिडिओ आलेला नाही. तर पाठीमागं कामगार योजनेचा फॉर्म भरलेला होता मी. सगळ्यांना भांडे आले, मला आलेले नव्हते. तर चला, फायनली माझे पण भांडे आलेले आहे. तर चला दाखवते तुम्हाला.
तर चला आपण या बॉक्सची आता अनबॉक्सिंग करू.
बरं, कंटिन्यू करा. असा बॉक्स आलेला आहे भांड्याचा. असा इथं त्यांचा कामगार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ असा त्यांचा शिक्का आहे भांड्यावर. इथं किती भांडे आहे तिथं दिलेले आहे नावं पण, आणि किती भांडे आहे ते पण दिलेलं आहे. तर साईला म्हटलं तू मोबाईल पकड, तर त्याला अनबॉक्सिंग करायची आहे. तर बघा, त्याला बोलायचं आहे दोन मिनटं. तो किती सुंदर बोलतो.
राम राम मंडळी, नमस्कार सगळ्यांना. वाव लक्ष्मी लाईफस्टाईल मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मम्मीनी दोन तीन दिवस झाले व्हिडिओ सोडले नव्हतं, तर आज भांडे आले म्हणून व्हिडिओ सोडत आहे. तर चला आपण या बॉक्सची आता अनबॉक्सिंग करू.
हां, दादाला करायची आहे अनबॉक्सिंग.
वाव. पहिले
आधी थोडंसं खोलून पण बघितलेलं होतं. तर आता तू पकड, मी करते आता. चला तर असे खूप छान भांडे आलेले आहे. तर सुरुवातीला कुकर आहे, तर पाच लिटरचं कुकर आलेलं आहे आणि असे शिक्के आहे. तर कुकर आपण नंतर बघू. असं एक छान पाण्याचा जग आलेला आहे. खूप सुंदर आहे भांडे आणि स्टील पण खूप मजबूत आहे. असं एक पीठ भिजवायचं असं ताट आलेलं आहे छोटंसं. तर इथं आलेली आहे एक छान कढाई, खूप सुंदर आहे, जबरदस्त भांडे आहे. तर इथं आहे छान तीन पातेल्याचा सट आलेला आहे. असे छोटं असं आतमधलं आणि हे मोठं असे तीन पातेले आहे. आणि इथं आहे मसाल्याचा डबा. तर मसाल्याचा डबा पण खूप सुंदर आहे, जबरदस्त आहे. आतमधल्या वाट्या पण खूप सुंदर आहे. एकच नंबर भांडे आलेले आहे. तर इथं डब्बे आलेले आहे तीन स्टी स्टीलचे. भांडे तर सगळे स्टीलचेच आहे. इथं आलेले आहे ग्लास, चार ग्लास आलेले आहे. ग्लास पण एकदम छान आहे. इथं अशी भातवाडी एक आणि पळी खूप छान आहे, जबरदस्त. अजून इथं आहे वाट्या. तर इथं आठ वाट्या आलेल्या आहे आणि वाट्या पण खूप छान क्वालिटी आहे, जबरदस्त वाट्या आहे.
क्वालिटी
असं एक वरगळ आलेलं आहे मस्त माठातून पाणी घ्यायला. तर तीन डबे आहे, एकदम छान आहे डबे पण. असे तीन प्रकारचे डबे आहे आणि त्याचे ते झाकणं आहे तिकडं. हे डब्याचे झाकणं आलेले आहे. सगळे वस्तू अशा पॅकिंग आलेले आहे कॅरी बॅगमध्ये. आणि हा आहे टीप, एकदम मस्त मोठा पैकी पाण्यासाठी टीप आलेला आहे. खाली दाखव. आणि याच्यात आहे चार ताट जेवण्यासाठी, ताट पण एकदम छान आहे. आणि हे आहे टिपाचं झाकण आणि हे कढईवर आलेलं आहे झाकण. आणि हे आहे पातेल्यावरचे. एकदम छान भांडे आलेले आहे, सगळे भांडे छान आहे, एक नंबर क्वालिटी. लेट आले पण खूप सुंदर आले. तर अशा सगळ्या ह्या तीस वस्तू आलेल्या आहे. तर मी कुकर दाखवणार आहे आतमध्ये कसं आहे. तर तर याच्यात आहे कुकर, तर स्टीलचंच आहे कुकर, पण जबरदस्त आहे, एक नंबर. आणि कुकरमध्ये मेन म्हणजे असे वरण भाताचे डबे पण आलेले आहे आणि डबे एक नंबरच आहे, एकदम जबरदस्त. आणि हे आहे कुकर, तर खूप सुंदर कुकर आलेले आहे. दाखवा आता तिकडं होय, पलीकडं होय ना. तर चला सगळे भांडे मी ओपन केलेले आहे. तर कसे वाटले आलेले भांडे तर नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया चला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.